अनेक दिल्लीमध्ये जे काही मंत्री होऊन गेले ते कितीही वेळा म्हणते पक्ष बदलले आणि काय झालं. पण मी आज एकदा बदललेलं मला सारखं तुम्ही विचारता, तुम्ही पक्ष बदल करता म्हणून मी तुम्हाला विचारलं रे बाबा. आणि आता मी स्वस्थ आहे आणि तुम्हाला मी आश्वस्त करू शकतो, आराम करा, कसं काही नाही आहे.
समता परिषदेच्या तुमच्या कार्यकर्त्यांचं की भुजबळ साहेबांनी मार्ग वेगळा बदलावा, भले तुमच्या मनात आता तुम्ही भूमिका मांडताय, पण तुमच्या कार्यकर्त्यांना वाटतं असं?
आजच्या बैठकीत काही सूर तसा आला का कार्यकर्त्यांचा?
लोक जरूर बोलतात ना, लोक जरूर बोलतात की भाई असं कसं काय होतं, असं अन्याय का? जे तुम्ही आता प्रश्न विचारतात ना, तेच प्रश्न काही लोक विचारतात ना, सामान्य आमचे साधे कार्यकर्ते मित्र, हे काय चाललं आहे असं पक्षामध्ये काय होत आहे काय, मग कोण काय बोलतंय, कोण काय सुचवतं, कोण काय सुचवतं, मग त्यांना आपल्याला समजूत काढावी लागते की का असं होतं आहे, का असं होतं, पुढे कसं थांबा आपल्याला जायचं आहे, एकत्र कसं राहायचं सगळ्यांनी, ते समजूत काढावी लागते ना.
सर, या निकाल.
त्या या अशा गोष्टी चर्चा होतात, नाही असं नाही काय खोटं काय मी कशाला बोलेल. समता परिषदेमध्ये सुद्धा अशा चर्चा होतात. माझे जे कार्यकर्ते आहेत काय, किंवा माझे तुमच्यासारखे जे काही मित्र आहेत, मग मीडियामध्ये असतील, नाही तर इतर पक्षात असतील, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतील, तर कधी कधी असं एखादा मनुष्य असं विचार करतो, काय आता मग पुढं काय करायचं आता, अरे काय करायचं पुढं, आहे ते चालायचं पुढं.
सर.